ईद-ए-मीलाद व गणेशोत्सव निमित्ताने जिल्हा शांतता बैठक पार. कायदा हातात घेणाऱ्यावर कठोर कार्यवाही करणार. तालुका प्रतिनिधी कलीम पठाण यांनी घेतलेला पैठण तालुक्याचा हा आढावा. ईद-ए-मीलाद व गणेशोत्सव या महत्त्वपूर्ण सणाच्या निमित्ताने व पोलीस पाटील मेळावा म्हणून ही बैठक आयोजित करण्यात आली होती. अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेल्या निवडणुकीच्या काळात जिल्हा जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी व येणारे सर्व सण सर्व समाज बांधवांनी सामाजिक एकता जोपासत गुण्यागोविंदाने शांततेत साजरे करता यावे व निवडणूक प्रक्रिया ही शांततेत पार पडावी व त्यांना येणाऱ्या विविध अडचणी हे प्रशासन स्तरावर निराकरण करून सहवलत उपलब्ध व्हावी व पूर्ण रूपाने सर्व भौतिक सुविधा त्यांना उपलब्ध व्हावे यासाठी ही बैठक बोलवण्यात आली. प्रमुख मार्गदर्शक पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार आदी मान्यवरांनी हज हजर पोलीस पाटील, सामाजिक कार्यकर्ते व गणेश मंडळ अध्यक्ष, इतर विविध पदाधिकारी, पत्रकार व प्रतिष्ठित नागरिक यांना महत्त्वाच्या सूचना व मोलाचे मार्गदर्शन यावेळी केले. दोन्ही समाजाने आपले सण एकमेकांचे आदर करत सामाजिक सलोखा जपत साजरे करावे. शाळा, वसतिगृह, हॉस्पिटल, इतर समाजाचे प्रार्थनास्थळ व वाहतुकीला अडथळा निर्माण होईल अशी जागा निवडू नये. ध्वनी भ्रम प्रदूषण होईल असे साधने वापरू नये, जेणेकरून डीजे ऐवजी पारंपरिक वाद्याचा वापर करावा. झेंडेला लोखंडी रॉड, लाकडी दांडे न वापरता साधे प्लास्टिक पाईप वापरावे, जे वजनालाही हलके असतात व गर्दीत कुणाला चुकून लागले तरी दुखापत होणार नाही. मद्यपान करू नये. पत्तेजुगार, इतर खेळ ज्यावर शासनाने निर्बंध घातले आहेत ते खेळू नये, नसता कारवाईला सामोरे जावे लागेल. मूर्ती ठिकाणी कॅमेरे उपयोग करावा. सर्व परिस्थितीची लक्षात घेऊन मूर्तीची साईज निवडावी. उत्सवादरम्यान देशभक्ती, निसर्गप्रेम, झाडे लावा, प्राणीदया, प्रेम, सामाजिक एकता, सलोखा, साक्षरता, अंधश्रद्धा, मतदान जागृती तसेच लेक वाचवा व पाण्याचा सदुपयोग, पाणी वाचवा, मतदान जागृती या विषयावर जनजागृती करावी. बोलके चित्र देखावे करावे. कुणीही कुठलाही वादग्रस्त वक्तव्य अथवा अशांतता पसरवणाऱ्या व्यक्तीविरोधात कठोर कारवाई केली जाईल असे मोलाचे मार्गदर्शन केले. ही बैठक पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांच्या उपस्थितीत व उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे, डीवायएसपी पैठण व इतर सर्व अधिकारी यावेळी बहुसंख्य संख्येने हजर होते. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी कलीम पठाण.